माणसाचं मनच माणसाला मंदर ओझं घेऊन जातं.
हो ना, म्हणून तर आपल्या वडीलधाऱ्यांनी म्हणून तर म्हटलेलंच आहे, चिंता आणि चिता या दोघांमध्ये फक्त एका अणुस्वराचा फरक आहे. चिता ही माणसाला आखून जाते, चिता बाहेर.
पण सगळ्यात महत्वाची गोष्ट ही की आपल्या मनातील कोणाजवळ तरी व्यक्त करायला यायला हवं ना.
आणि त्यात जर तो चिंतातूर मनुष्य हनासारखा असेल तर मग काय, चिंता ही त्याला वेगाने ग्रासून टाकते.
चला तर मग पाहूया हनाच्या आयुष्यात पुढे अजून काय काय घडतंय.
चला तर मग पाहूया.
हे घ्या. असं किती वेळापासून खाणार आहात?
हं? काय म्हणालीस का?
अहो, रात्रभर तुमच्या डोळ्याला डोळा नाही, क्षणभर स्वस्थ झोपलाही नाही. सारखा आपलं या कुशीवर त्या कुशीवर.
मुलं झोपली का अजून?
अहो, उठून आवरून शाळेला सुद्धा गेली. शनिवार आहे आज, सकाळची शाळा नाही का?
आज शनिवार आहे?
हो तर काय.
म्हणजे सेकंड सॅटर्डेची सुट्टी.
अहो, शनिवार आहे पण दुसरा नाही तिसरा.
म्हणजे आज पण ऑफिसला जावं लागणार होतं. बापरे.
त्यात काय घाबरायचं?
जावे त्याच्या अंशात तेव्हा कळे, म्हणे त्यात काय घाबरायचं. अगं कालचा तो भयंकर प्रसंग विसरलीस की काय? बाप रे.
कुणी सांगितलं होतं हो तुम्हाला पान खायला? मी मेले सगळ्यांना सांगत असते, आमच्या ह्यांना सुपारीच्या खांडाचंही व्यसन नाही आणि तुम्ही.
अगं नाहीच मला व्यसन, नाहीच मला व्यसन. पण काल तुमच्यामुळे मला पान खावं लागलं.
आमच्यामुळं?
त्या रिक्षावाल्याला रिक्षाने जाण्याचा हट्ट कोणाचा होता? त्या रिक्षावाल्याला सुट्टे पैसे द्यायचे होते, म्हणून टपरीवरून सुट्टे पैसे करण्यासाठी पान घ्यावं लागलं, पान.
पण त्या बनारसी पानानं, त्या बनारसी पानानं माझ्या आयुष्याचा रंगच घालवला. अजूनही आठवतो तो साहेबांचा क्रुद्ध चेहरा, ते भयंकर डोळे. बापरे.
अहो, मी सांगते तुम्हाला, ते तुमचे साहेब नसतीलच.
अगं काय लावलंयस नसतील नसतील? अगं साप्ताहिक सुट्ट्या वगळता रोज 8-8 तास समोर असतो त्या चेहऱ्याच्या. जगात सर्वात जास्त ज्याला घाबरत असेल ना, तर ती भीतीदायक गोष्ट म्हणजे आमच्या साहेबांचा चेहरा. एक वेळ मी तुला विसरेन, ते कसं शक्य आहे? हसतेस काय? हसतेस काय असं वेड्यासारखी? इथं माझ्या जीवावर बेतलंय, माझी नोकरी धोक्यात आहे. किती प्रयत्नांनी मिळवली होती ही नोकरी. प्रोबेशन, बिनपगारी, अर्धपगारी, काय काय भोगलंय. आणि आता मी आता डायरेक्ट सस्पेंड होणार बहुतेक. सस्पेंड.
अहो, क्षुल्लक गोष्ट आहे, तुम्ही उगाच टेन्शन घेऊ नका. आता बोलताना देखील समोरासमोर कधीतरी चुकून थुंकी उडतेच ना तोंडावर.
चुकून चुकून ठीक आहे का, पण काल जेव्हा थुंकी उडाली तर चक्क मी दात मिचकत होतो. त्या पडद्यावरचा सुमार विनोदी प्रसंग पहा. त्याच वेळी साहेबांनी मागे वळून बघितलं का, त्या डाग बनारसी पानाचे अजूनही असतील त्यांच्या कोटावर. अगं ड्राय क्लिनिंगने सुद्धा निघणार नाही ग. आणि त्याच्या कायम स्मरणात राहणार तो या या ह ना देशिंगकरांचा असभ्यपणा, उर्मटपणा. बरं झालं काल इंटरव्हल मध्येच पळालो ते, नाहीतर साहेबांनी मुस्काटात भडकवायला देखील मागे पुढे पाहिलं नसतं. 100-125 लोकांसमोर भर थिएटरात.
अरे.